पण हे करतोय ते एवढा माज आला की मराठी पोरांना छेडणार, इथे भैया येऊन छेडणार का आम्हाला? हे कोण आहे तुमचं? जीएम कोण आहे?
सर, जीएम साहेब आजारी आहेत, ते नाही आले.
कोण तू याच्यावर कोण आहे?
त्याला सांगितलं मी आता जसा आहे तसा बोलवते.
बोलू ताबडतोब, नाही तर सगळं फोडून टाकेल इकडे, सगळं फोडून टाकेल मी. माज आला का तुम्हाला? मादरचोद.
नाही साहेब, मी शांतपणे बोलतो सर. मी पण माझी नाही, मी पण
शांतपणे त्या पोरी ती रडते इथे आणि शांत शांतपणे काय बोलणार आहे? काय शांतपणे बोलणार?
माझी माझी बहीण सारखी आहे सर.
बहिणी सारख्या बेंचोत, मादरचोद, तिचा phone जप्त करते तुम्ही.
Sir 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 sir
एक मिनिट, एक मिनिट.
नालायक साले, ताबडतोब बोले.
फोन कोणी जप्त केला? फोन कोणी जप्त केला?
कोण आहे तुमचा जीएम? कोण आहे जीएम?
बोलवा त्याला ये.
कोण आहे तुमचा? एचआर कोण आहे?
फोन कोणी जप्त केला?
ती पोरगी रडते इकडे. कोणता तुमचा सरफराज अली आहे? दोघांना शोधून आण बेंचो, त्या दोघांना शोधून आण. कोणतो सरफराज अली आहे?
ह्यांच्याकडून खूप त्रास होतोय सर मला.
ती शेफ आहे इकडे. तुमच्या दोन शेफ तिला हे करताय, त्रास देत आहे, तुम्हाला
तुम्हाला कंप्लेंट करून सुद्धा तुम्ही कंप्लेंट तिची हे करत नाही.
सर, ते ते मिसबिहेव केली, तेच मिसबिहेव केली.
कळत नाहीये? कोणी मिसबिहेव केली? तिने मिसबिहेव केले आणि ती रडते इकडे.
हो, ते रडती आता तुम्हाला कॉल करून, ते मिसबिहेव केली.
अहो, तुम्हाला काहीतरी तर वाटू द्या जरा थोडस तरी. तुमच्या त्या दोघांना बोलवा. काय झालं? काय त्रास दिला यांनी?
सर, काय झालं माहितीये? इथे रवींद्र शेफ आणि सरफराज शेफ आहेत.
दुपारची शिफ्ट आहे, ब्रेक शिफ्ट आहे ना त्यांची.
इथे रवींद्र शेफची मी ह्याच्या आधी पण आयसी कमिटीमध्ये कंप्लेंट केलेली आहे.
आता मी बोलू का? तो बाहेर ऑफिस घरी गेला तो.
काही ऍक्शन झाली नाही.
बोलवून घ्या. काय काय त्रास देतात ते?
सारखे डिपार्टमेंटमध्ये यायचे, स्वतःच्या पर्सनल गोष्टी, डोक्यावरून कधी हात फिरवणार आणि परत त्यांच्या काय हाताच्या जखमा वगैरे झालेल्या साफ वगैरे करायला सांगायचे. तर मी
शिवूरकर साहेब, हे विनयभंगाची केस आहे.
नाही नाही, दाखल करतोय ना मी ते.
ताबडतोब त्याला अरेस्ट करा, घेऊन येतो, आम्ही त्याला मारणार.
त्या दोघांना घेऊन ये, दोघांना घेऊन ये. जा रे.
आणि
हा, तुम्ही
फोन करून बोलून घे ना.
स्टाफला माझ्या कानात
काय पळवलं त्यांना?
नाही
आता ही घटना चुकीची आहे,
कुठे गेलं? जसं आहे तसं बोलवून घ्या, बोलून तुम्हाला.
सर, ते मी मला सर ऐका, तुम्ही ऐका तर मला.
ही घटना चुकीची आहे मॅडम. ही तुम्हाला मॅडम कुठे आहे?
स्टाफला मला कानाखाली मारायला सांगतात आणि त्या दिवशी मला कानाखाली मारायला सांगितले म्हणून तर मी भांडले त्याच्याशी, म्हटलं
सर, ऐका ना.
कोण सांगतं
तू कोण आहे?
सर, एक मिनिट.
स्टाफला तुमच्या कानाखाली मारायला?
रवींद्र सर, Ravindra sir.
अ, sir, excuse me sir.
आणि मग म्हणून त्या दिवशी मी, मॅडम बोलू दे मला.
नाही नाही, एक मिनिट. मला
तिला कंप्लीट होऊ द्या मॅडम,
हो मॅडम, हो, थांबा हो, आतापर्यंत तुमचा आहे. गप्प बसा तुम्ही.
तुमचं कंप्लीट करू द्या आणि मग त्यांचं कंप्लीट होऊ द्या.
ए, थांबा पहिला.
बोलते माझं
त्यांचं कंप्लीट होऊ द्या, मग तुमचं कंप्लीट करा.
आजपर्यंत कधी मला बोलायला भेटलं नाही.
त्यांचं मी ऐकतोय, तुमचंही ऐकतोय. तुम्ही बसा इकडे, बसा इथे आणि ऐका. बसा इथे आणि ऐका. तुमचं कोण कोण जे मेन आहे ना त्यांना बोलवा.
उसकी फाईल लेके आना, फाईल लेके आना.
तुम्हाला मॅडम ऐकून घ्यायचं पूर्ण. या आमच्या महिला सेनेचे शहराध्यक्ष आहेत. बस बेटा, बस.
बस इथं बस.
तुम्हाला मॅडम बसा तिच्या बरोबर आणि ऐकून घ्या. काय काय ते त्रास देतो सांग मला.
त्या दिवशी काय झालं माहितीये? आज ह्यांनी मला टच.